आहे. आता अ, दिवाळीच्या वेळ आहे, कंटिन्युअस सुट्टी आहे. त्या दरम्यान अ, सोलापूर शहर पोलिसाकडून अ, जे नाईट राऊंड्स जे आहेत ते आणखी इम्प्रूव्ह करण्यासाठी अ, सर्व पोलिसांच्या अ, विशेष पथक, एक अधिकारी, नाईट राऊंड्स वगळून, नाईट राऊंड्सचे जे टीम आहेत ते वगळून आणखी सर्व पोलीस स्टेशन्सला एक विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे. अ, एक अधिकारी आणि त्यांच्यासोबत अ, गरजेनुसार अंमलदार आणि हे जे मेन आर्टिरियल रोड्स आहे त्यांच्या पोलीस स्टेशनच्या आती तिथं रात्री बारा ते सकाळी पाचपर्यंत विशेष नाकाबंदी मोहीम करणार आहे. हे आता दोन दिवसापासून चालू आहे. अ, आणि प्रॉपर बॅरिगेडिंगसह जेवढा गाडी अ, त्या दरम्यान फिरत आहे ते सर्वांचे चेकिंग होईल आणि जे काही कायदेशीर कारवाई आहे ते करण्यात येईल. आणि अ, हे आता मागच्या तीन दिवसात we have had pretty decent number of cases, motor vehicle कायद्यान्वये जास्ती केसेस झालेले आहेत आणि अ, विशेषतः विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत नाकाबंदी दरम्यान एक अ, अर्टिगा गाडीमध्ये अ, तलवार अ, घेऊन जात होतो, ते पण आम्ही अ, नाकाबंदी दरम्यान पकडलं आणि त्यांच्याविरुद्ध आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत. हे अ, असं हे सुट्टीच्या दिव अ, दिवशी आहे आणि लोक बाहेर जाण्याची शक्यता आहे, याचा फायदा घेऊन असा काही मालमत्ता चोरी करण्याच्या उद्देशाने कोणी रात्री बेरात्री फिरत असलं तर त्यांच्यावर वचक बसणं बसवण्यासाठी हे विशेष मोही मोहीम राबविण्यात येत आहेत. अ, जे रूट्स आहे ते सरप्राईज राहील, I mean ज्या ठिकाणी आमच्या नाकाबंदी आहे ते सरप्राईज राहील. सर्व सर्व पोलीस स्टेशनकडून जे आर्टेरियल रोड्स आहेत ते चोक करण्याचा प्रयत्न आहे आणि ते दररोज आणि रात्री पण काही वेळ एक ठिकाणी आणि अ, पुन्हा ते बदलण्याच्याही आमच्या प्लान्स आहेत. तशा सर्व पोलीस स्टेशन हद्दीत विशेष मोहीम राबविण्यात येत आहे.
बाजारपेठेमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात असते, चोरीची शक्यता.
त्याबद्दल D C P traffic Shri Hasan साहेब आपल्याला ब्रीफ करणारच आहे. Will come to that. So.
अ, सगळे सोलापूरकरांना आगामी येणारी दीपावलीची हार्दिक शुभेच्छा. अ, सध्या आपण बघत आहे की दीपावलीच्या अनुषंगाने आपले बाजारपेठमध्ये सगळी अ, दुकानामध्ये गर्दी वाढलेली आहे आणि सगळे लोक अ, त्या अनुषंगाने बाहेर फिरत आहे. अ, त्या अनुषंगाने आपण अ, सोलापूर सिटी अ, ट्रॅफिकवरून पण काही दक्षता घेतली आहे. स्पेशल त्या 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 मोहीममध्ये सात पॉईंट्स आपण वाढवले आहे. अ, ते एक लक्की चौक आहे, टिळक चौक आहे, गौतम चौक आहे, विजापूर वेस आहे, मंगळवार चौकी आहे, निराळी वस्ती आहे आणि माणिक चौक आहे. तिथे स्पेशल पॉईंट आपण ट्रॅफिकचे नेमलेले आहे नेमलेले आहे आणि त्या अनुषंगाने सगळे ट्रॅफिक किंवा याच्यावर आपली दक्षता आहे.
अ, दुसरा, अ, काही आपल्याकडून, काही नागरिकाकडून आणि काही पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हकडून अ, अशी अ, माहिती आलेली होती की बरीचशी जागा अशी आहे जिथे नो एंट्री आहे किंवा वन वे आहे, पण तिथे मोठा सिग्नल नाही आहे. सिग्नल म्हणजे फ्लक नाही आहे की अ, तिथे वन वे आहे. त्याची पण आपण अ, हे दक्षता घेतली आहे आणि सध्या त्या अनुषंगाने तिथे त्या पॉईंट्सला ते मोठे बोर्ड्स नवीन पण करून लावलेले आहे. अ, दुसरा, अ, ते पेट्रोलिंग याच्या अनुषंगाने पेट्रोलिंगची पण आपण वाढ केलेली आहे. आपल्याला ट्रॅफिकमध्ये सात सेक्टर आहे आणि सात सेक्टर अधिकारी आहे. ते सगळे अ, फिरतात आणि सगळीकडे बघतात की कुठे वाहतुकीची वाहतुकीची कोंडी होऊ नये आणि कुठे कुठल्या प्रकारचा जाम होऊ नये.
त्या ठिकाणी बसून जायला.
काही अ, लोकांनी याच्याबद्दल पण आपल्याला बोलले होते की आपले सिग्नल्स आहे त्याचा वेळ थोडा कमी आहे, त्याची पण आपण अ, दक्षता घेतली आहे आणि त्या अनुषंगाने अ, सिग्नलचा टाईम पण अ, वाढवून दिलेले आहे. अ, आपल्या माध्यमातून आता इथे आपल्याकडे थोडासा ऑ- ऑटो रिक्षा याच्याबद्दल पण कंप्लेंट येत आहे. आपली कारवाई त्याच्यावर अ, चालू आहे. अ, आज, अ, त्याच्यावर ड्रेस असू द्या, त्याचे पार्किंग, रॉंग पार्किंग असू द्या, त्या अनुषंगाने आपण कारवाई करतात. आणि आपल्या माध्यमातून मी त्यांना पण सांगतो की असा आपण काही असा हे करू नये की बाकी लोकांना गैरसोयी हो, होतात. जनरली ते रोडचे मध्ये थांबतात कधी कधी, हे पण आपल्याकडे कंप्लेन येत आहे. तसा केला नाही पाहिजे, पण जर त्यां-, त्यांनी असं केला तो त्याच्यावर आपण, अ, कारवाई करणार आहे. त्या अनुषंगाने एक अजून सिग्नल्सचा मुद्दा आहे. आपण, अ, कलेक्टर ऑफिसला आपण रिक्वेस्ट केले आहे की आपलं काही सिग्नल बंद पडले आहे, त्या अनुषंगाने आपल्याला नवीन सिग्नल पर भेटणार आहे. अ, नेहमीच पुढच्या आगामी, अ, दिवाळीच्या अनुषंगाने आपण, अ, दक्षता घेतली आहे आणि तरी पण कोणाला काही अडचण आहे, काही प्रॉब्लेम आहे, कधीही येऊन आपला भेटू शकतात आणि त्याची, अ, प्रॉब्लेम मांडू शकतात. एक प-, एक वेळ परत मी सगळ्यांना येणारी दीपावलीची शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आपला.